सांगून सुद्धा त्यांना हे खड्डे मुक्त करायला जमत नाही. चांदिवली विधानसभा एलवॉर्ड प्रशासन मला वाटते कुठला एक उमेदवार निवडायच्या पाठीमागे पडले. मुलं या खड्ड्यात पडतायत, बाईकवाले पडतायत, एक दोन रिक्षा पलट्या झालेत, पण काही गरज नाही त्यांना लोकांची सुविधा चांगली करून देण्यासाठी. म्हणून आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. आंदोलन होते हैं तो वो पृथ्वी बचाने के लिए तुरंत आप दूसरे खड्डे भरेंगे, लेकिन मेरा कहना ये कि आंदोलन की जरूरत क्यों पड़ रही है? हम आपको फिर यहाँ पर खड्डे हैं, यहाँ पर नाला भरा हुआ है, लेकिन उनको कुछ फर्क नहीं पड़ रहा है. उनको सिर्फ और सिर्फ यहाँ पर जो उन्होंने डिसाइड किया कि उम्मीदवार के कैंपेन के पीछे ही पड़े हुए हैं. और मैं आपके माध्यम से कहना चाहता हूँ कि चांदीवली विधानसभा के अंदर लाखों करोड़ों की छतरी और प्रेशर कुकर फंड आया हुआ है, लेकिन मुझे ऐसा डाउट है, मैं वार्ड ऑफिसर हेडलेकर साहब को
थोडं मागे या, मागे या, मागे या, मागे. Mobile mobile mobile.
इथे इथे इकडे घे ना, हा मोठा इथे.
थांबा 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 थांबा.
थोडं उचल, हा झाड उचल. तिकडे बघ, झाडाकडे बघ, आमच्याकडे बघ. पुढे आहे ना, वाजव ना.
एक सेकंद ऑन करतो. नाही नाही, आता ऑडिओ दे.
Maharashtra नवनिर्माण सेनेचा सन्माननीय राजसाहेब ठाकरे यांचा. अरे या मेलेल्या प्रशासनाचं करायचं काय?
महानगरपालिकेचं करायचं काय? महानगरपालिकेचं करायचं काय?
एक मिनिट, पाठी या ना जरा.
महानगरपालिका हाय हाय, महानगरपालिका एलवड महानगरपालिका
थोडं मागे या ना.
हो मॅडम, हो मॅडम, बैठ.
या महानगरपालिकेचं करायचं.
एक मिनिट करून घेऊ. झालं हे झालं फोटो.
साल दर साल मुंबईकरों के लिए मानसून एक बड़ी मुसीबत साबित होती है। जहां आसमान से बारिश बरसती है तो वहीं सड़कों की बदहाल स्थिति उनके लिए जानलेवा साबित होती है। इस वक्त हमारी मौजूदगी मुंबई के चांदीवली इलाके में है, जहां पर MNS के कार्यकर्ता जो है इकट्ठा।
तुम्ही रस्त्यांवर पडलेले जे खड्डे आहेत त्याचे झाडं लावली आहेत तुम्ही आणि आगळ्या पद्धतीने आंदोलन करताय. सरकारचं लक्ष कशा पद्धतीने वेधून घेताय?
नाही, लक्ष आम्ही या पद्धतीने वेधून घेणार आहे. तुम्ही बघू शकताय की ज्या पद्धतीने लाडका भाऊ आणि लाडकी बहीण योजना आहे, त्याच पद्धतीने चांदीवली विधानसभेमध्ये लाडकी बहीण आणि लाडका भाऊ यांच्यासाठी एलवड महानगरपालिकेतर्फे अपघातग्रस्त होण्यासाठी एक खड्डे योजना चालू केलेली आहे. कारण ह्याच्यामध्ये माणसांनी पडावं, हातपाय तुटावे, कमर तुटावी, पाय तुटावे आणि मग कुणीतरी मेला तर सरकारतर्फे 5 लाख रुपये त्यांना, 10 लाख रुपये त्यांना सहानुभूती निवडणूक आलेली आहे म्हणून दिले जातील. परंतु किती दिवस हे सगळे चालणार आहे? इकडनाच आमदार जातात, इकडनाच खासदार जातात, सगळे लोक इकडनं जातात. माझं म्हणणं एवढं आहे, तुम्हा लोकांना हे खड्डे का दिसत नाहीये? फक्त लाडकी बहीण योजना, लाडका भाऊ योजना हेच चालू आहे. आमचा लोकांना फायदा होत असेल तर आमचा विरोध नाहीये, परंतु हे किती दिवस तुम्ही करत राहणार? पण ह्या लोकांच्या जीवाशी का खेळतात तुम्ही लोक? माझं म्हणणं आहे की एलवड प्रशासन एक उमेदवार निवडण्या पाठीमागे लागलेला आहे आणि त्याच्या विरोधात आम्ही आज एक खड्ड्यांचं आंदोलन केलेलं आहे. आणि 1-2 दिवसात जर हे खड्डे बुजवले नाही चांदीवली विधानसभेमध्ये तर ह्याच्यापेक्षाही उग्र आंदोलन 100% चांदीवली विधानसभे होईल. नाही, झंडूबाम यासाठी आहे की ह्या खड्ड्यांमधनं लोक जातात, कुणाची कमर दुखते, कुणाचे गुडघे दुखतात, प्रॉब्लेम येणारच आहे, लहान मुलं पडतात, म्हणून हे आम्ही झंडूबाम लोकांना देणार आहोत. आणि हे बर्नोल ह्यासाठी आम्ही ठेवले की ह्या आंदोलनानंतर मला 100% माहिती आहे की काही लोकांची जळणार आहे, म्हणून आम्ही त्यांना पाहिजे तर हे बर्नोल आमच्याकडनं घेऊन जावा, पण थोडे शांत राहा.